Hey guys, welcome to my channel Little Sky, म्हणजेच छोटंसं आभाळ. आज मी एक नवीन कविता लिहिली आहे. ही कविता आहे गृहिणीसाठी. गृहिणी जी प्रत्येक घरात असते, एक housewife. कामे सारी उरकेन म्हणते, कामे सारी उरकेन म्हणते, ती घडीभर बसायचा विचार करते. चहाचा कप हातात घेऊन मोकळ्या आभाळाकडे पाहते. किचनमधली भांडी हाक मारतात, तिच्या आरामाचा अगदी अंत पाहतात. पटकन त्यांना चोळून हात धुवून घेते, पटकन त्यांना चोळून हात धुवून घेते. आराम करायचा ती पुन्हा विचार करते. इतक्यात इतक्यात कुकरची शिट्टी वाजते. फोडणीची तयारी सुरू होते. जेवण बनवायची घाई लागते, जेवण बनवायची घाई लागते तिला. घामाची धार तेवढी सोबत असते. जेवण सारे उरकून किचनच्या बाहेर येते. जेवण सारे उरकून ती किचनच्या बाहेर येते आणि चहासाठी नवऱ्याची हाक ऐकू येते. कसं बसं किचनच्या बाहेर पडलेलं पाऊल पुन्हा एकदा किचनमध्ये शिरते. चहाचा गोंधळ आवरतो ना आवरतो तेवढ्यात मुलांना भूक लागते. ताटातला घास प्रेमाने भरवते. मुलांना ती ताटातला घास प्रेमाने भरवते. चार गोष्टी सांगते तेव्हा त्या मुलाचे पोट भरते. आता थोडा निवांत श्वास घ्यावा, आता थोडा निवांत श्वास घ्यावा की उद्याच्या भाजीची तयारी सुरू होते. भाजी साफ करून झाली की जेवायला वाढते. जेवता जेवता काही लागलं की ताटावरूनही उठते. डाळ भात भाजीपासून मिठापर्यंत तीच ती कसरत रोज चालू असते. चार घास पोटात गेले की पुन्हा भांड्यांची रास वाढते. ती रास कमी करण्यात हातांची गडबड. आता कामं संपली की बसेन थोडी म्हणते, तर रात्र डोक्यावर पदर घेऊन उभी राहते. अंथरुणावर पडताच कधी झोप लागते कळत नाही तिला की सकाळ कधी होते. सूर्य डोईवर येण्याआधी किचनमध्ये स्वारी जाते. सूर्य डोईवर येण्याआधीच किचनमध्ये स्वारी जाते. पुन्हा तीच जेवणाची गडबड सुरू होते. सकाळचे डबे, झाडू आणि लादी पुरते. घड्याळाच्या काट्याशी जणू शर्यतच लागते. एखादा फोन आला तर नंतर करते म्हणते. कामे सगळी उरकेन हीच वेडी आशा असते.
मुलांना शाळेत सोडून भाजी घेऊन येते. आता मात्र थोडं तरी निवांत बसेन म्हणते आणि इतक्यात दाराची बेल वाजते. पाहुण्यांची स्वारी न सांगता येते. मग चहापासून जेवणापर्यंत पुन्हा गडबड सुरू होते. चार शब्द याचे त्याचे ऐकूनही घेते. काय करते घरी म्हणून नोकरीचे सल्ले ऐकते. चार पैसे कमवायचे डोक्यातही घेते. पाहुणे गेल्यावर घर आवरत राहते. पैसे कमवायचं खूळ विसरूनही जाते. शाळेतून आलेल्या मुलांना छोटी भूक लागते. किचनचा उंबरठा ती पुन्हा एकदा गाठते. नवरा आला घरी त्याचा थकलेला चेहरा पाहते. तुला काय माहिती कामाचं टेन्शन हे देखील ऐकून घेते. त्याच्या आवडीची भाजी आणि गोडाचं बनवते. नवऱ्याचं मन राखून स्वतःचा थकवा मात्र विसरते. थोडं बरं वाटावं म्हणून कधी आईबाबाला फोन करते, तर त्यांचा जगण्यातला चढउतार निमूटपणे ऐकते. त्यांची सेवा करता येईना म्हणून तीळ तीळ तुटते. मस्त आहे मी बोलून त्यांना एक समाधान देते. माहेरी जायची ओढ तिला सदानकदा असते. माहेरी जायची ओढ तिला सदानकदा असते. तिच्याच घरी जायला ती परवानगी मागते. मिळालेली परवानगी चार दिवसांचीच असते, तरी देखील खुळी खूपच खुश होते. चार दिवस राहून पुन्हा घरी येते, तेव्हा किचन आणि भांड्यांशी परत खेळत राहते. सरत जातं जगणं, तिचं किचन मात्र सुटत नाही. अन्नपूर्णा बनते खरी, पण स्वतःसाठी जगत नाही. संसार करणारी एक चांगली सुरण बनते. संगोपन करणारी आई बनते. समर्पण करणारी बायकोही बनते. फक्त स्वतःच्या स्वप्नांशीच अनोळखी राहते. कामे सारी उरकेन म्हणते, ती घडीभर बसायचा विचार करते. कामे सारी उरकेन म्हणते, ती घडीभर बसायचा विचार करते. ती फक्त विचारच करते. तुम्हाला ही कविता कशी वाटली हे मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या ओळखीत ज्या कोणी गृहिणी, housewives असतील त्यांना नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. Thank you.